Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे संडे. तर संडे असल्यामुळे आज आम्हाला करायची होती बासुंदी, पोळ्या आणि फ्लावरची भाजी. तर सगळ्यात आधी मी फ्लावरची भाजी करते आणि फ्लावर मी आधी चिरून घेतलेली आहे आणि गरम पाण्याने धुवून घेतलेली दोन वेळा. कधी फ्लावर ही गरम पाण्याने धुवायची असते, जेणेकरून त्याच्यातले जर काही काही बारीक बारीक आळ्या असतात ते निघून जातात गरम पाण्याने धुतल्याने. म्हणून फ्लावरची भाजी करताना फ्लावर कधीही थंड्या पाण्याने धुवायची नाही, नेहमी गरम पाण्यानेच धुवायची. तर मग आता मी गरम पाण्याने दोन दोन वेळा पाणी घेतलं गरम आणि फ्लावर वगैरे ही धुते. एका पाण्याने धुवून एकदा आधी पाणी ते फेकून दिलं आणि दुसरं गरम पाणी घेतलेलं आहे. पुन्हा आधी तेलमध्ये, कढईमध्ये तेल टाकून जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता, मिरच्या या गोष्टी टाकून दिलेल्या आहे. आणि मग आता त्या सगळं आणि टमाटा या सगळं व्यवस्थित कलचवलं गेल्यानंतर मग मी फ्लावर परत दुसरी वेळा धुवून टाकली. परत त्याच्यामध्ये नमक टाकलं आणि हळद वगैरे टाकलेली आहे. आणि मग हे सगळं व्यवस्थित मिक्स करून कोथिंबीर वगैरे टाकून दिलेली आहे. आणि आता हे सगळं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे फ्लावर शिजण्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर परत पाणी टाकल्यानंतर याच्यावर एक ताट हा झाकून देईन, जेणेकरून हे फ्लावर लवकर शिजायला पाहिजे. तर अशा प्रकारे आता भाजी मी ठेवून दिलेली करायला. आता आमच्या मंदिरात जात आहे. मग पहा, अशा प्रकारे ही भाजी पण माझी शिजत होती. मग म्हटलं चला, जोपर्यंत भाजी झालेली आहे बासुंदीसाठी तोपर्यंत एका कढईमध्ये दूध हे ओतून घेते म्हटलं. मग जेणेकरून दूध वगैरे ओतून घेते तोपर्यंत बाकीचे कामं करू शकेन. मग जोपर्यंत दूध आटतं तोपर्यंत मी कपडे हे धुवून घेतलेले आहे. आणि आज आमचं पाणी आल्यामुळे मग म्हटलं चला, आधी कपडे टाकायच्या आधी हे पुढची गॅलरी वगैरे पण धुवून घेते. आणि मिस्टरांना गाडी पण ही धुवायची होती, मग म्हणून म्हटलं जाऊ द्या, आधी कपडे नंतर टाकेल. मग पुढची गॅलरी धुवून घेतली, तोपर्यंत मिस्टरांनी गॅलरी पण ही, सॉरी, गाडी पण ही धुवून घेतलेली आहे. तर ते गाडी धुत होते तोपर्यंत मी गॅलरी धुतली. मग म्हटलं चला, आता मी माझे कपडे तर धुतले गेलेले होते, आता ते कपडे पण टाकून घेते म्हटलं. आणि आपली जी पाणी मारायची जी नळी असते तिची पण घडी वगैरे करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, आज बासुंदी याच्यासाठी केलेली होती की आज आहे कानबाईचे रोट. तर आपल्याला खानदेशी लोकांसाठी ती एक प्रकारे आपली कुळदेवताच आहे. तर आज आपल्या कानबाईची रोट आहे. तर आमच्याकडे यावर्षी रोट नव्हते, कारण आमच्या गावावर कोणीच रोट करणार नव्हते, म्हणून आम्ही पण नाही करणार होतो काही प्रॉब्लेममुळे. तर मग त्याच्यामुळे आम्ही रोट तर काही केले नाही. मग म्हटलं चला, नाही रोट केले आपण, कमीत कमी आपण गोड वगैरे स्वयंपाक करू शकतो आणि गोडचा आपण नैवेद्य हा देऊ शकतो म्हटलं देवांना.
मग त्याच्यासाठी म्हटलं आम्ही खीर पोळ्या काही जात नाही म्हणून मग बासुंदीच केली, बासुंदी आणि पोळ्या. तर बघा, आधी मी काजू बदाम हे मिक्सरमधून थोडंसं फिरून घेतलेलं आहे आणि आता खोबऱ्याचं किस हे किसून घेतलं आहे. आता दूध मी जोपर्यंत दूध आटतं तोपर्यंत माझे कपडे वगैरे झाले, पाणी वगैरे भरलं गेलेलं होतं, पुढचं पण पाणी वगैरे सगळं झालं. मग तो घरात आल्यानंतर आधी काजू बदाम मिक्सरमधून फिरून टाकून दिले. नंतर खोबऱ्याचं किस हे किसून टाकलं आणि मग साखर पण टाकली. आणि जो आपला बासुंदी मसाल्याची पुडी असते ती पण एक पुडी टाकून दिली, जेणेकरून त्याला टेस्ट यायला पाहिजे म्हणून. अशा प्रकारे पहा, खूप छान अशी बासुंदी झालेली होती आणि घट्ट पण ही झाली होती. आतापासूनच जर जास्त घट्ट केली असती तर मग ती जास्त घट्ट होऊन जाते, मग काही चांगले लागत नाही. म्हणून आता लवकर बंद करून दिली. मग थोड्या वेळात ती आपोआप खूप घट्ट होऊन जाईल. मग म्हटलं चला आता जोपर्यंत बासुंदी तर झालेलीच आहे आणि फ्लावरची भाजी पण झालेली आहे, आता एका साईडला पटापट पोळ्या करून घेते म्हटलं. मग आता मी फटाफट पोळ्या वगैरे करून घेते, मग जेवण करू. तर बघा मैत्रिणींनो, आज होता संडे. संडे असल्यामुळे खूप अशी कामं होती, कपडे पण खूप होती, पाणी पण आलेलं होतं आणि संडे असल्यामुळे आज जरा लेटच झालेला होता कामांना पण, म्हणून व्लॉगला पण खूप लेट झालेला आहे. तर बघा, अशा प्रकारे मी पोळ्या वगैरे करते आता. मग म्हटलं पोळ्या झाल्या का मग देवांना नैवेद्य वगैरे दाखवून देईन आणि मग बाकीचे कामं आपटू म्हटलं आपले आपले. तर आज जर रोट राहिले असते तर खूप अशी मजा आली असती आणि कानबाई मातेचा उत्सव राहिला तर खूप छान पण वाटतं आणि घरात पण प्रसन्न वाटत असतं. पण असो, काही पर्सनल प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे यावर्षी आमचे काही रोट नाही आहे. मग म्हणून आम्ही म्हटलं आता हे बासुंदी आणि पोळ्या करून घेऊ. तर पापड्या केल्या असत्या मैत्रिणींनो, पण आज रोट असल्यामुळे आज काही तळायला चालत नाही, म्हणजे आपण तळण वगैरे पण नाही तळू शकत आणि पापडी पण नाही तळू शकत, म्हणून पोळ्या केलेल्या होत्या. मग आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मग म्हटलं चला आधी नैवेद्य देऊन देऊ. तर बघा मैत्रिणींनो, नैवेद्य देताना कधी आपल्या हातात एक तुळशीचं पान घ्यायचं आणि तुळशीचं पान घेतलं का मग तर तीन वेळा त्या ग्लासमधून तुळशीचं पान बुडवून तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून तुळशीच्या पाण्याचं जे देठ आहे ते देवांकडे करायचं आणि अशा प्रकारे हे नैवेद्य दाखवायचे देवांना आणि तिन्ही वेळा गायत्री मंत्र म्हणायचा, तर आपलं नैवेद्य हे देवांना लागू होतं. मग आता मी नैवेद्य वगैरे दाखवून दिलेलं आहे. तर बघा, किचनवर खूप असा पसारा आहे. मग जेवायला थोडा वेळ होता, तेवढ्यात म्हटलं चला फटाफट किचन हा साफ करून घेते. मग किचन वगैरे साफ झाला का मग जेवण वगैरे करू आणि जेवण झालं का मग भांडी, घर, आपलं डेली रुटीन तर असतंच. मग अशा प्रकारे आजचा ब्लॉग आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.